युवा साहित्य व नाट्य संमेलनामुळे शहरात चांगले साहित्यिक व सांस्कृतिक वातावरण तयार होईल, डॉक्टर प्रशांत भालेराव. संमेलनाची नियोजन बैठक संपन्न. महाराष्ट्र साहित्य परिषदेचे राज्यस्तरीय युवा साहित्य व नाट्य संमेलन आपल्या अहिल्यानगर शहरात होणं ही अभिमानाची बाब आहे. हे संमेलन यशस्वी होण्यासाठी सर्व स्तरातून उत्कृष्ट नियोजन होत आहे. शहरातील सांस्कृतिक साहित्यिक वातावरण वाढण्यासाठी असे उपक्रम उपयुक्त असतात. दोन दिवस चालणाऱ्या या संमेलनात विविध चांगल्या भरगच्च कार्यक्रमांची रेलचेल असून नगरकरांसाठी ही अनोखी मेजवानी आहे. याचा सर्व नागरिकांनी लाभ घेत या संमेलनाच्या सर्व कार्यक्रमांना उपस्थित राहावं असं आवाहन राज्यस्तरीय युवा साहित्य व नाट्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष डॉक्टर प्रशांत भालेराव यांनी केलंय. अहिल्यानगरच्या महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या सावेडी उपनगर शाखा व न्यू आर्ट्स महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक अकरा व बारा सप्टेंबरला होणाऱ्या राज्यस्तरीय युवा साहित्य व नाट्य संमेलनाच्या नियोजनाची बैठक न्यू आर्ट्स महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब सागडे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. या बैठकीत संमेलनाचे स्वागताध्यक्ष डॉक्टर प्रशांत भालेराव यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संमेलनाचे निमंत्रक जयंत येलुलकर, सावेडी उपनगर शाखेच्या स्नेहल उपाध्ये, सुरेश चव्हाण, नंदकिशोर आढाव, बाळकृष्ण गोटीपामूल, अश्विनी जठार, महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर संजय कळमकर, अनिल आठरे, कल्पना दारकुंडे, मराठी विभाग प्रमुख लक्ष्मीकांत येळवंडे, नाट्यशास्त्र विभाग प्रमुख बापू चंदनशिवे, मच्छिंद्र मालुंजकर आदींसह प्राध्यापक व महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या शाखेचे सदस्य उपस्थित होते. प्राचार्य बाळासाहेब सागडे म्हणाले की जिल्हा मराठा विद्याप्रसारक संस्थेचे भाग्य आहे की येथे हे राज्यस्तरीय संमेलन होत आहे. या संमेलनामुळे संस्थेची वेगळी ओळख निर्माण होऊन युवा विद्यार्थ्यांमध्ये मराठी वाचन, लेखन व साहित्याविषयी आवड निर्माण होणार आहे. नवे साहित्यिक निर्माण होण्यासाठी हा उपक्रम उपयुक्त आहे. प्रास्ताविकात निमंत्रक जयंत येलुलकर म्हणाले की सावेडी उपनगर शाखेचे अध्यक्ष नरेंद्र फिरोदिया यांच्या मार्गदर्शनाखाली या संमेलनाचं उत्कृष्ट नियोजन केलं जात आहे. संमेलनाचे स्वागताध्यक्ष डॉक्टर प्रशांत भालेराव हे अर्थ व सामाजिक क्षेत्रात राज्यात नावाजलेलं सुसंस्कृत व्यक्तिमत्व आहे. यांच्या नेतृत्वाखाली हे संमेलन यशाच्या शिखरावर जाणार आहे. प्राध्यापक गणेश भगत यांनी सूत्रसंचालन केलं. उपप्राचार्य डॉक्टर संजय कळमकर यांनी आभार मानले. यावेळी राजेंद्र जाधव, गणेश निमसे, भरत होळकर, सुनीता मोटे, दत्तात्रय नकुलवाड, नितीन दुधाडे, प्राध्यापक डॉक्टर अशोक गायकवाड आदी प्राध्यापक उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
नमस्कार. पंचशताब्दीचा ऐतिहासिक वारसा लाभलेल्या अहिल्यानगरमध्ये खरं तर येत्या अकरा आणि बारा सप्टेंबरला महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या सावेडी उपनगर शाखेच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे न्यू आर्ट्स,कॉमर्स अँड सायन्स कॉलेजच्या वतीनं राज्यस्तरीय युवा साहित्य आणि नाट्य संमेलनाचं आयोजन करण्यात येत आहे. खरं तर ही आपल्यासाठी अतिशय चैतन्यदायी आणि अतिशय चांगला संस्कार देणारी गोष्ट आहे. एक सुंदर असं वातावरण ह्या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं आपल्या या शहरामध्ये होणार आहे. शहरामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये होणार आहे.
नाट्य आणि साहित्य क्षेत्रातील राज्यातील दिग्गज कलाकारांची आणि साहित्यिकांची मांदियाळी या निमित्तानं येथे होईल. त्याचप्रमाणे या सगळ्या मंडळींशी आपल्या या शहरवासियांना, जिल्ह्यावासियांना, साहित्य रसिकांना एक त्यांच्याशी संवाद साधण्याची संधी खऱ्या अर्थानं मिळणार आहे. या सावडी उपनगर शाखेचे अध्यक्ष माननीय श्री नरेंद्रजी फिरोदिया, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून तसेच new arts commerce and science कॉलेजने महाविद्यालयाने जी काही आम्हाला मदत केली त्यांच्या भरीव सहकार्याने हे संमेलन होत आहे आणि या संमेलनाचा लाभ जिल्ह्यातील सर्व साहित्यिक रसिक नक्कीच घेतील. याचं कारण असं की कवी संमेलन, मुलाखती, परिसंवाद, उद्घाटन, ग्रंथदिंडी, सांस्कृतिक कार्यक्रम, संगीताचा कार्यक्रम असे विविध कार्यक्रमांनी हे दोन दिवस आपल्या या शहरामध्ये फुलणार आहेत. आपल्या या संमेलनाला, या राज्यस्तरीय संमेलनाला संमेलनाध्यक्ष म्हणून नामवंत अभिनेत्री, लेखिका आणि नुकत्याच यशस्वी झालेल्या श्यामची आई चित्रपटातील मुख्य भूमिका असलेल्या गौरी देशपांडे यांची निवड झाली असून त्याचप्रमाणे अखिल भारतीय मराठी साहित्य साहित्य संमेलनाचे अध्यक्ष माननीय श्री मिलिंद जोशी, प्रमुख कार्यवाह माननीय सुनीता राजे पवार, कोषाध्यक्ष माननीय श्री विनोदजी कुलकर्णी, सर्व साहित्य परिषदेचे सदस्य, पदाधिकारी आणि महाराष्ट्रातील नामवंत कलाकार आणि साहित्यिक या निमित्ताने इथे येणार आहेत आणि ही आपल्यासाठी मोठी पर्वणी आहे. आणि या संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी खरं तर नामवंत अर्थतज्ञ की जे आपल्या या जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत, परंतु एक अर्थतज्ञ म्हणून ज्यांची या राज्यात ख्याती आहे आणि अशा रेणुका माता मल्टीस्टेटचे संस्थापक चेअरमन माननीय डॉक्टर प्रशांतजी भालेराव यांची स्वागताध्यक्षपदी निवड झाली. ही आपल्यासाठी एक थोड मोठी आनंदाची गोष्ट आहे. अशा या नगर जिल्ह्यातील मान्यवर व्यक्तींचा सहवास असलेल्या, मान्यवर व्यक्तींचा प्रयत्न असलेल्या या संमेलनासाठी आपण सर्वांनी यावं आणि आपलं हे हे शहर खऱ्या अर्थानं साहित्य रसिक आहे याची पुन्हा एकदा प्रसिद्धी द्यावी. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये माननीय श्री यशवंतरावजी गडाख यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या स्वागताच्या पदाखाली हे संमेलन अखिल भारतीय साहित्य संमेलन पार पडलं होतं आणि आता त्याच्यानंतर अनेक वर्षांनी हा योग, साहित्य योग आपल्या या जिल्ह्याला मिळतोय. मी सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण सर्वांनी कुटुंबियांसह या new arts commerce and science कॉलेजच्या शाहू छत्रपती शाहू सभागृहात पार पडलेल्या या संमेलनात यावं आणि आनंद घ्यावा. धन्यवाद. नऊ पासून
सकाळी अकरा तारखेला नऊ वाजल्यापासून ना?
हा, अकरा आणि बारा दिवसभर.
हम्म.
नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत भालेराव, स्वागत अध्यक्ष, महाराष्ट्र साहित्य परिषद आयोजित युवा साहित्य संमेलन व नाट्य संमेलन जे आपल्या अहिल्यानगरमध्ये न्यू आर्ट कॉलेजमध्ये दिनांक अकरा व बारा यामध्ये संपन्न होत आहे. तर महाराष्ट्र साहित्य परिषद व न्यू आर्ट कॉलेज यांनी जे साहित्य संमेलन आयोजित केलेलं आहे त्यामध्ये कवी कट्टा असेल, ग्रंथदिंडी असेल, परिसंवाद असतील किंवा विविध नाट्य एकांकिका असतील व पारितोषिक असतील, या भरगच्च कार्यक्रमांची मेजवानी महाराष्ट्र साहित्य परिषद व नगर न्यू आर्ट कॉलेज यांनी आपल्या अहिल्यावासी अहिल्यानगरमधील वासियांना उपलब्ध करून दिलेली आहे. सर्वत्र फार चैतन्यमय वातावरण आहे. सर्वांना उत्सुकता लागलेली आहे की हे कार्यक्रम कधी संपन्न होतील. तर स्वागताध्यक्ष या नात्याने मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की या दोन दिवसामध्ये दिनांक अकरा व बारा सप्टेंबर रोजी न्यू आर्ट कॉलेजमध्ये संपन्न होणाऱ्या राज्यस्तरीय युवा साहित्य संमेलना संमेलनासाठी आपण उपस्थित राहावं व त्या सर्व कार्यक्रमांचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.
विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर सागडे सर, महाराष्ट्र साहित्य परिषदेचे जयंतजी येलुलकर साहेब व त्यांचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे या साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष रेणुका माता मल्टीस्टेटचे भालेराव सर, त्याचप्रमाणे आमच्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य आठरे सर, कल्पना दारकुंडे मॅडम, सर्व विभागांचे विभाग प्रमुख, सर्व प्राध्यापक प्राध्यापिका, बंधू आणि भगिनी, आज आपण औपचारिक मीटिंग घेतली. दोन दिवस बाकी आहेत, सगळी तयारी करायची आहे, पण आपण सर्वजण या मीटिंगसाठी उपस्थित झालात आणि सरांचं स्वागत आपण या ठिकाणी केलं, सत्कार आपण या ठिकाणी केला. आपल्या सर्वांचे महाराष्ट्र साहित्य परिषद भालेराव सर व आपणा सर्वांचे मी आभार मानतो आणि याच ठिकाणी हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. पुढची आपली कार्यवाही कंटिन्यू राहील. धन्यवाद.